TIMES OF NAGAR, आपल्या हक्काचा आवाज.
नमस्कार, TIMES OF NAGARमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. आज आपण मुकुंदनगर या भागामध्ये आलेलो आहोत आणि काँग्रेसच्या अधिकृत उमेदवार खान मिनाज जाफर आपल्यासोबत आहेत आणि अ, अल्फता चौक ते इंडिया बेकरी चौकपर्यंतचा जो रस्ता आहे तो त्यांनी केलेला असा तो दावा करतात. त्यामुळे त्यांना घेऊन आपण ग्राउंड रियालिटी काय आहे, त्यांचे चिरंजीव सामाजिक कार्यकर्ते बाबा खान असं म्हणतात की मुकुंदनगरमधले पन्नास टक्के ते सत्तर टक्के कामं अ, मार्गी मी लावलेले आहेत. त्याच्यामुळे उमेदवारांना घेऊन आपण शहरामध्ये फिरतोय. नेमकं उमेदवार काय काम करतायत याची आज आपण पडताळणी करणार आहोत. उमेदवार आपल्यासोबत आहेत. अ, काय एकंदरीत आपण अ, कामं मुकुंदनगरमध्ये केलेली आहेत?
एकंदरीत आम्ही खूप सारे कामं केलेली आहेत. अल्पता चौक पर पासून ते इंडिया बेकरीपर्यंत हे पण रस्ते आम्हीच केलेले आहेत. त्या आणि फेज टूची पाण्याची लाईन पण दिली, व्यवस्थित फेज टूची लाईन पाण्याची दिलेली आहेत. तर हे आम्ही तर केलेलंच आहे, तरी तुम्ही आमच्यापासून आमच्या जनतेला आमचं काय काम आहे, कसं आहे ते तुम्ही जनतेला विचारू शकता. आमची जनता आमच्या मागे आहे.
नक्कीच अनेक महिला भगिनींसोबत त्या आहेत. काय एकंदरीत मिनाज जाफर खान यांच्या माध्यमातून कामं झालेली?
इनके यहाँ अभी जब से आए हैं ना, तब से हमको रोड का प्रॉब्लम नहीं, पानी का नहीं, कचरे के गाड़ी का नहीं और कुछ भी प्रॉब्लम आए, सिर्फ घर पे भी जाने की ज़रूरत नहीं है हमको, एक फ़ोन पे भी कॉल कर दिए ना तो तुरंत आकर वो प्रॉब्लम हमारा सॉल्व हो जाता है.
म्हणजे एका फोनवर ही लोक येतात?
मराठी में.
तुमच्या मदतीसाठी हे लोक येतात का एका
हाँ, फोन एक फ़ोन पे ही भाग कर आते हो, हमको दस बार घर पे जाने की ज़रूरत नहीं है और कैसे भी प्रॉब्लम लो सॉल्व करके देते हो.
नक्कीच अनेक महिला भगिनी आपल्यासोबत आहेत. काय एकंदरीत मुकुंदनगरचा विकास मिनाज जाफर खान यांच्या कार्यकाळात झाला?
हो, बराच क म्हणजे विकास झालेला आहे इकडे आणि आमचे रोड वगैरे, आम्हाला रोजचं पाणी, एक दिवस आड पाणी वगैरे, सगळे आमची सोय वगैरे बराबर होत आहे ते.
तुमची काय प्रतिक्रिया?
कुछ नहीं, हमारा सब अच्छा है, सब रोड बीड बनाए उनने, जो भी हमारा रहेगा तो हम उनको बोले कि वो बराबर करके देते.
या वेळेला कोणाची सरकार मुकुंदनगरमध्ये बनेल?
अब मेरे को तो नहीं बोलते आएंगे, मेरे को
सरकार पंजा.
पंजा.
नक्कीच या ठिकाणी अनेक लोक आपल्यासोबत आहेत.
सगळी सोय केलेली आहे त्यांनी, लई चांगलं स्वच्छता काम केलेलं आहे. सगळं चांगलं, ते लई ध्यान देतात सगळीकडं, चांगले हे पंजा.
सर्व चांगलं आहे, सर्व ते लक्ष देतात, काय आम्हाला त्रास नाही आहे इकडं, सब बातसे सोय करेली आहे.
नक्कीच अ, या ठिकाणी अजून महिला भगिनी, त्यांच्या देखील प्रतिक्रिया आपण जाणून घेऊया.
आमचा वोट फक्त पंजाला.
बाबा खाननी कामं केली तिथे?
हा, लई कामं केले आमच्या इकडं. सगळं कचऱ्याची गाडी मध्ये येत नाही होते, आता दररोज कचऱ्याची गाडी येऊ राहिली.
काय प्रतिक्रिया?
पानी का इसका हमारे को कुछ टेंशन नहीं है, सिर्फ पंजे को वोट देंगे.
यावेळेस कोणाची सरकार मुकुंदनगरमध्ये बनेल?
पंजा.
सर, अभी बीच में हमको ना बीच में हमको ना एक कचरे की गाड़ी का बहुत प्रॉब्लम था, तो गाड़ी नहीं आ रही थी, तो हम फिर बा, हमने बाबा भैया से बोले, मीनाज खान बाबा से, फिर हम सब ने मिलकर नगर पालिका गए।
नक्कीच या ठिकाणी बोलतायत. इकडे पुढे या, पुढे या.
दूसरे दिन हमारा प्रॉब्लम सॉल्व हो गया, नहीं तो पंद्रह बीस दिन तक नहीं आता।
सब प्रॉब्लम सॉल्व हो गया, लाइट बीट का सब टेंशन नहीं, कोई बात का।
पानी का तो बिल्कुल।
कोणाचं सरकार बनेल, कोणाला मतदान या वेळेला?
पंजा पंजा.
नक्कीच या ठिकाणी लोक आहेत, या ठिकाणी उमेदवार देखील आहेत, खान मिनाज जाफर या ठिकाणी आहेत आणि अनेक दावे बाबा खान यांनी केलेले आहेत. त्यांच्या मातोश्रींना घेऊन आपण आज मुकुंदनगरमध्ये फिरतोय. काय उपाययोजना पुढची असणार आहे आपली?
ह्याच्या पुढे पण आम्ही असेच कामं करणार आहोत आणि आम्हाला जनतेचं मन जिंकायचं आहे, आमचं स्वतःचं मन जिंकायचं नाही आहे. हे आम्ही सगळं जनतेसाठी करतो आणि जनते आम्हाला साथ देते म्हणून आम्ही पण त्यांचं काम करतो.
एकंदरीत आपण पाहतो की अनेक ठिकाणी अनेक लोकांच्या प्रॉपर्टीवर ताबे मारले जातात, परंतु बाबा खान यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलं की मी आजही फकीर आहे, मी आजही भाडोत्री घरामध्ये राहतो. किती तथ्य या गोष्टीमध्ये?
ह्या गोष्टी शंभर टक्के तथ्य आहे, कारण का आम्ही अजूनपर्यंत भाड्याच्या घरातमध्ये येते. आम्ही ह्याच्या आधी पाच वर्ष जिंकून आलेलं, आम्हाला चावत आम्ही बंगले बांधले असते, सगळे केले असते, पण आम्हाला ते करायचं नाही ना. आम्हाला जनतेचं मन जिंकायचं आहे म्हणून आम्ही काहीच केलं नाही. आम्ही स्वतः भाड्याच्या घरातच आहोत. जसं माझा बाबा खान मुलगा बोलतो तशीच मी त्याची आई, मी पण तेच बोलणार ना, त्याच्या विरुद्ध काही सांगणार नाही ना.
बाबा खान असं म्हणतात की नाली गटारी साफ करण्यासाठी मीच या ठिकाणी आहे, मीच येतो आणि बोलत असताना ते एका नेत्यावर टीका करतात. असं ओबीसी नगरमध्ये गल्ल्याबोळ्यामध्ये नाली साफ करायला येणार नाही अशी टीका करतात. याकडे आपण कसं पाहता?
याकडे मी असं पाहते की आपल्याला माहिती आहे आता हा ओबीसी ती राहणार हैदराबादला, त्याला फोन करून का ते एका तासाभरात येणार आहे का? नाही. पाच मिनिटात बाबा खानला फोन केलं म्हणजे पाच मिनिटात फोन माणसाचा ठेवत नाही तर बाबा खान हजर होतो. मग ह्याच्यात काय अपेक्षा ठेवायची लोकांची?
दूसरे दूसरे ने क्या, दूसरे जो मेंबर रहते, दूसरे लोग हैं, मैं नाम नहीं बोलना चाहूँगी, लेकिन पैसे के पीछे भागते हैं। मगर ये जो मेंबर है ना, ये काम के पीछे भागते हैं। इनको पैसे का ये नहीं है, आस नहीं है इनको, सिर्फ काम पे ध्यान देते हैं।
नक्कीच या ठिकाणी बाबा खान यांच्यावर प्रेम करणारी जनता आहे. खान मिनाज जाफर ह्या काँग्रेसच्या अधिकृत उमेदवार आहेत, त्यांच्यावर देखील प्रेम करणाऱ्या महिला भगिनी या ठिकाणी जमलेल्या आहेत आणि विशेषतः आपण महिलांच्या काय अडचणी आहेत ते जाणून घेतोय आणि त्या ठिकाणी आपण आलेलो असताना महिला सांगतायत की बाबा खान यांनी काम केलेलं आहे. नक्कीच मला या ठिकाणी पंतप्रधान मोदींचं काही डायलॉग आठवतात की हम तो क्या है, हम फकीर है, झोला उठा के चल देंगे. बाबा खान देखील याच पद्धतीने मुकुंदनगरमध्ये काम करतायत. काही कोणत्याही गोष्टीची अपेक्षा नसून नागरिकांच्या सेवेसाठी आपण काम करणार आहोत असं मिनाज खान या सांगतायत. नक्कीच पुढच्या भागामध्ये आपण अजून कुठे आणि कसा कोणी विकास केला यावर आपण बोलणार आहोत. त्या ठिकाणी आपण जाऊन त्याची पडताळणी करणार आहोत. त्यासाठी पाहत राहा Times of Nagar.
Times of Nagar, आपल्या हक्काचा आवाज.